नेहमी म्हणते की माणसं तोडायची नसतात तर जोडायची असतात आणि तुला त्यासाठी तडजोडही करावी लागेल, तर तुला हे पटतं का आणि किती पटतं?
खरं तर मी जेनझी आहे, मी आजची मुलगी आहे आणि तशीच पिहू ही आजची मुलगी आहे. तर आजची मुलगी म्हणल्यावरती लगेच आईनी सांगितलेलं की ॲडजस्टमेंट्स करणं किंवा हे पटत नाही मला आणि अर्थात पिहूला पण नाही पटत. पण आमच्याकडे तीन जनरेशन्स आहेत, मी, माझी आजी आणि माझी आई. तर ह्या तिन्ही जनरेशन्सला एकत्र ठेवणारा धागा म्हणजे माझी आई आहे. ती मला संस्कार शिकवते की का गरज आहे ॲडजस्टमेंट्स करणं किंवा आपण एक कुटुंब आहोत म्हणल्यानंतर प्रत्येकाला समजून घेणं का महत्वाचं आहे हे ती मला सांगते. सो अर्थात मला सुरुवातीला ते निगेटिव्हच वाटतं की का मी हे सहन करू, का तू हे सहन करतेस, पण आई त्याचा एक पॉझिटिव्ह पर्स्पेक्टिव्ह मला देते आणि त्याच्यातून मी शिकते की हो, समजून उमजून सुद्धा आपण जगू शकतो, कुटुंबातच नाही पण एक सोसायटीमध्ये सुद्धा.
वा, छान. आणि मालिकेमधून हे पाहताना आम्हाला खूप आवडेल, कारण की जेनझी तू आता म्हणालीस त्या पद्धतीने बरेच जेनझी जे तुझ्या वयातले आहेत त्यांना सुद्धा काहीतरी शिकायला नक्कीच मिळेल मालिकेतून, ते पण तुझ्या भूमिकेतून. धन्यवाद. पुढचा प्रश्न माझा आहे, दुर्गाबाई म्हणजे संजीवनी आई, तुमच्या भूमिकेसाठी काय वेगळी मेहनत घेतली?
खरं तर हॅलो, खरं तर ही भूमिका जरा वेगळी आहे. मी आतापर्यंत खूप भूमिका केल्यात वेगवेगळ्या छटा असणाऱ्या वगैरे, पण ह्या मालिकेतली भूमिका करताना एक मला वेगळी कोणतरी दुर्गाबाई दिसते. म्हणजे खरंच म्हणजे अशा समाजात सासवा आहेत काही काही ठिकाणी आणि ती वाईट नाही आहे, पण ती परिस्थितीमुळे म्हणजे थोडं तिला श्रीमंत सुना वगैरे व्हाव्या असतात आणि ती म्हणजे टीव्हीचे शो बघून बघून ती अशी झालेली, क्राईमचे शो बघून बघून तिच्या डोक्यात ते परिणाम झाले की सुना काहीतरी मला विष घालून मारतील किंवा काय करतील म्हणून तिला आपल्या हातातच ठेवली पाहिजे. आणि मुलावर ते प्रचंड प्रेम असल्यामुळे तिला असं वाटतं की आपला मुलगा आपल्यापासून दूर जाईल. कारण आजकाल तुम्ही बघताच आहात की लग्न झाले की मुलं दूरच होतात सगळे, सासू आणि सासरा तिथेच घरी सोडून वेगळे राहायला जातात. म्हणून तिचं असं सारखी भीती मनात असते की मुलांनी माझ्यापासून दूर जाऊ नये, म्हणजे सुनेच्या आहारी जाऊ नये, तो माझ्याच बरोबर राहायला पाहिजे, एकत्र राहायला पाहिजे. ही जी भूमिका आहे ना ती मी थोडासा अभ्यास करते, म्हणजे समाजात मी पेपर वगैरे वाचून वगैरे खूप असा अभ्यास करून मी भूमिका स्वीकारली आहे. आणि रोहिणीताईंनी त्याच्यात खूप वेगवेगळ्या छटा दिलेल्या आहेत, त्या मी करण्याचा खूप प्रयत्न करते. आणि सर तर आहेत, आमचं काही चुकलं वगैरे ते पटकन नाही, असं करा असं करा. आणि खूप वेगळी भूमिका आहे ती.
मला खूप मनापासून आवडली आहे. प्रेक्षकांना पण ही माझी भूमिका नक्कीच आवडेल. आतापर्यंत मी ज्या ज्या भूमिका केल्या त्या सगळ्या प्रेक्षकांना आवडलेल्या आहे. ही भूमिका नक्कीच आवडेल. आणि साथीला असले मोठे मोठे कलाकार असल्यामुळे तर प्रश्नच नाही आमचा. आमचे खूप छान होत असतील, तुम्ही बघालच, तुम्हाला आवडेलच नक्की. धन्यवाद.
नक्कीच. कसं असतं, एखादी भाजी बनवण्यासाठी सगळे पदार्थ एकत्र आणणं गरजेचं आहे. त्यामध्ये मीठ फार महत्वाचा घटक असतो आणि तर मिठाशिवाय चवच नसते.
हो, चवच नसते.
तसं या मालिकेमध्ये सुद्धा तुमच्या भूमिकेतून आम्हाला नक्कीच पाहायला आवडेल.
हो हो, नक्की.
धन्यवाद. यानंतर पुढचा
हे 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 तिखट आहे, हे मीठ नव्हे.
नाही, मुळात तिखट नाही ना, मुळात नाही, मुळात तिखट गोड आहे.
मुळात तिखट नाही, गोडच आहे बरोबर. नंतरचा प्रश्न माझा आहे अनुप्रिया म्हणजे दीप्ती, आपल्याला तुम्हाला पण मुलगी आहे, पण या मालिकेत तुमचं आणि तुमच्या लेकीचं बॉन्डिंग कसं आहे?
म्हणजे तिचं, माझ्या मुलीचं आणि माझं आणि हिचं आणि
दोन्ही कम्पेअर केलं तर बॉन्डिंग कसं आहे?
सारखंच आहे मला वाटतं, है ना? माझी मुलगी, फक्त माझी मुलगी जी आहे ती खूप कमी बोलते, ही पण कमी बोलते, पण मालिकेत खूप बोलते ती माझी. आणि आम्ही आई आणि मुलगी नाहीच आहोत. आई आहे मी तिची, पण मैत्रीण आहे. आणि प्रत्यक्षात पण मी माझ्या मुलीची मैत्रीणच आहे, कारण आजकाल ते गरजेचं आहे. म्हणजे आम्हाला ज्या शिस्तीत वाढवलं ती शिस्त पण आता लावणं गरजेची आहे, पण आजकालच्या बदलत्या काळामुळे त्यांच्याशी खूप फ्रेंडली होणं खूप गरजेचं आहे, इन राहणं गरजेचं आहे. तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती असल्या पाहिजे. आणि माझ्या मुलीबरोबर मी हा प्रयत्न करते की नेहमी जर मी चुकले तर मला असं वाटतं की आपले आई वडील आपल्याला सॉरी नाही म्हणायचे, मी पटकन सॉरी म्हणते. आणि पिहू आणि माझ्या बाबतीत पण असंच होतं की मी तिला समजावते, पण तिच्याकडनं बऱ्याचशा गोष्टी शिकते पण, आणि तिला सॉरी पण म्हणते, ती पण मला सॉरी म्हणते. सो ते रिलेशन एकदम छान होऊन जातं, एकदम आपलंसं होऊन जातं. जरी ती भीती राहत नाही की ही माझी आई आहे, किंवा प्रत्यक्षात पण माझ्या मुलीला माझी भीती नाही. आणि मला वाटतं पिहू आणि आभा या दोघांनाही माझी भीती नाही.
अजिबात.
हो, म्हणजे आम्ही शिकतो एकमेकींकडनं. आणि सीन करताना पण आम्ही ऑफकोर्स थोडंसं काय म्हणतात एक्सपिरियन्स जास्त असल्यामुळे मी जर तिला सांगते तर ती ऐकते, पण त्याचबरोबर तीही मला बऱ्याच गोष्टी शिकवून जाते. किंवा आत्ता ज्या पद्धतीने तिने इतकं छान उत्तर दिलं आणि I felt so proud about it. खूप छान, घाबरली होती आधी, पण तसंच आमचं नातं आहे छान गोड.
Thank you.
आणि मालिका म्हणजे सीन्स करताना पण आमच्या दोघींच्या बाबतीत आम्ही खूप बिनधास्त असतो. कारण हे मला सांगायचंय, सर ना, रवी सर ना खूप असं सूट देतात आम्हाला. मी त्यांना आत्तापर्यंत कधी एवढं बोलले नाही त्यांच्याशी. म्हणजे ते बघतात की बाबा करते का दीप्ती, हा ती करते ना, हा ओके, मग आता देतोय मी सूट, जसं ताई म्हणाले की थोडंसं असं वाटलं की येऊन सांगून जातात की दीदी तू जरा हे कर किंवा पिहू तू आईला असं धर किंवा हे कर ते हो. पण एकदा आम्ही सुटलो म्हणजे मला आणि हरीशला तर ते फुल असं फ्री हँड देतात, चला चला चालू, आणि आम्ही चालूच होतो. थोडंसं आम्हाला खेचावं लागतं. Thank you sir त्यासाठी खरंच. म्हणजे एक ऍक्टर म्हणून ना खूप बरं वाटतं ते परफॉर्म करताना की त्या त्या व्यक्तीला, त्या डिरेक्टरला कळतंय की आम्हाला काय म्हणायचंय. तसंच पिहूच्या आणि माझ्या बाबतीत पण तेच होतं. आमचे सीन उत्तम होतात. सीन उत्तम झाले की नातं बितं सगळं उत्तम राहतं माझ्यासाठी तरी. Thank you.
नक्कीच. पुढचा प्रश्न आहे अविनाश विचारतात.